तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीतर्फे चांदूर वर्धा रोडवरील तळेगाव दशासर परिसरात आज तीव्र चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन फडणवीस सरकारने निवडणुकीपूर्वी दिले होते, मात्र ते आश्वासन अद्याप पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप उसळला आहे. अतिवृष्टी आणि पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मजुरी व मालाचे पैसे न मिळाल्याने अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. परिणामी शेतकरी आत्महत्याचे प्रमाण वाढत चालले आहे. या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारने दिलेला शब्द पाळावा आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची योग्य भरपाई द्यावी या मागणीसाठी काँग्रेस कमिटीतर्फे हे आंदोलन छेडण्यात आले. यापूर्वीच चांदूर रेल्वे येथे उपविभागीय कार्यालयात काळी दिवाळी साजरी करून झुणका भाकर खात सरकारविरोधात निषेध नोंदवण्यात आला होता. त्यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप आणि काँग्रेस कमिटीने सरकारला इशारा दिला होता की शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास चक्काजाम करण्यात येईल. आज त्या इशाऱ्यानुसार हजारो काँग्रेस कार्यकर्त्यांनी नागपूर औरंगाबाद मार्गावरील तळेगाव दशासर येथे रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन केले.